वस्ताद आणि पैलवान, वस्तादाची पण भाषा वापरली, पैलवानकीची भाषा वापरली.
तशी त्याची तयारी कशी असेल ती तयारी स्वीकारण्याचं खासदार म्हणून माझी तयारी.
आणि एकदा होऊन जाऊ दे ना, वस्ताद कोण आहे, पैलवान कोण आहे.
अहो, माझी आज पण तयारी आहे कुस्ती खेळायला. कोणतंही काम सांगा ना, त्याला काय विषय माझं
जनतेने मला पाहिलेलं आहे आणि तुम्ही मला पाहिलेलं आहे, टिपलेलं आहे. अनेक चित्रातून तुम्ही मला टिपलेलं आहे. आता <laughs> आणि एकदा होऊन जाऊ दे ना, वस्ताद कोण आहे, पैलवान कोण आहे.
त्यांची बराबरी लावा ना.
वस्ताद आणि पैलवान, वस्तादाची पण भाषा वापरली, पैलवानकीची भाषा वापरली. आता आहे पुढचं सारं मैदान, त्या मैदानात बघूया आता कोण जिंकतं आणि कोण वरचं ठरतं ते पाहू आपण.
ओके.
महायुतीचा उमेदवार म्हणून मला मतं दिलेले आहेत आणि तो फक्त त्याला दोन मतदारसंघामध्ये अकोला आणि संगमनेरचा त्यांनी कल त्यांच्या बाजूने दिल्यामुळे आज तो खासदार त्या भागामधला आहे. परंतु कसं आहे, दोन भागाने असो या चार बाजू, पण जनतेने त्या बाजूला कौल दिलेला आहे. त्यामुळे त्या खासदाराचं मी स्वागत करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीला शुभेच्छा देतो. हां हां. अहो, माझी आज पण तयारी आहे कुस्ती खेळायला. कोणतंही काम सांगा ना, त्याला काय विषय. माझं त्याबद्दल तो खासदार जरी असेल त्यांना मी कामाच्या संदर्भात शुभेच्छा देतो. त्यामुळे तशी त्याची तयारी कशी असेल ती तयारी स्वीकारण्याचं खासदार म्हणून माझी तयारी.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585. खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा.
सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.